तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की शासनाने काही दिवसापूर्वीच सांगितलं होतं की सन 2025-26साठी ते रेडी रेकनरचे दर वाढवण्यात येणार आहेत असं सांगितलं होतं आणि या रेडी रेकनरच्या दरामध्ये जवळजवळ 10% वाढ होईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं होतं. आणि अखेर रेडी रेकनरचे दर काल जाहीर झालेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी ही मंगळवारपासून होणार आहे, 1 एप्रिलपासून होणार आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की रेडी रेकनरचे दर हे दरवर्षी जाहीर केले जातात आणि त्याच्यामध्ये काही वाढ केली असेल तर त्याचे इंटिमेशन जे काही त्याची माहितीही दिली जाते. पण मागील 2 ते 3 वर्षापासून रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली नव्हती. 22-23ला शेवटची वाढ होती आणि त्याच्यानंतर वाढ झालेली नाही आहे. म्हणजे मागील 2 वर्षापासून ह्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली नव्हती, पण यावेळेस मात्र वाढ करण्यात आलेली आहे. नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी, कोणत्या कोणत्या शहरासाठी, कोणत्या कोणत्या महानगरपालिका क्षेत्रासाठी, कोणत्या कोणत्या ग्रामीण भागासाठी किती टक्के वाढ झालेली आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही रेडी रेकनरची दरात वाढ झाली मित्रांनो, ती पूर्वी 10% होईल असं सांगितलं होतं, पण त्याच्यामध्ये कुठेतरी दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सरासरी 4.5 ते 5% वाढ यामध्ये झालेली आहे. आता मी ते जे काही नोटिफिकेशन आहे गव्हर्नमेंटचं, मी ते नोटिफिकेशन घेऊन सुद्धा त्याचा स्टडी करेल आणि त्याच्यानंतर डिटेल व्हिडिओ बनवेल की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती टक्के stampduty वाढू शकते. पण सध्या याचा परिणाम काय होऊ शकतो, तर जे काही सदनिका असतील, जे काही प्लॉट असतील, भूखंड असतील, ज्या काही मालमत्ता असतील, दुकान असतील, सगळ्या मालमत्तावरती याचा परिणाम होणार आहे आणि त्या मालमत्तांच्या ज्या काही किमती आहेत त्या आपसुकच वाढणार आहेत, यात मात्र शंकाच नाही. तर याच्यापूर्वी आपण रेडी रेकनरच्या संदर्भात एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. म्हणजे readyrecknor म्हणजे काय असतं, तो कसा ठरवला जातो, या संदर्भात आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली मित्रांनो. आणि त्या व्हिडिओचं टायटल होतं 1 एप्रिल पूर्वीच घर बुक करा, readyrecknor दरात होणार वाढ, असा तो व्हिडिओ होता आणि त्याच्यामध्ये आपण बेसिक माहिती पाहिली. आज आपण नेमका कोणत्या कोणत्या एरियामध्ये, कोणत्या कोणत्या विभागामध्ये किती टक्क्यांनी वाढ होणार आहे हे आपण सविस्तररित्या पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला रेडी रेकनरमधील टक्क्यामधील वाढ आपण पाहिली तर या ठिकाणी ग्रामीण क्षेत्रासाठी 3.36% वाढ झालेली आहे, प्रभाव क्षेत्रामध्ये 3.29% वाढ झालेली आहे, नगर परिषद व नगर पंचायत या क्षेत्रामध्ये 4.97% वाढ झालेली आहे. महापालिका, महाराष्ट्रातील संपूर्ण महानगरपालिका क्षेत्र, फक्त मुंबई महानगरपालिका वगळून इतर सर्व क्षेत्रामध्ये 5.95 एवढी वाढ झालेली, सगळ्यात जास्त वाढ झालेली आहे जी इतर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. मुंबई महानगरपालिका हद्दीमध्ये 3.39% वाढ झालेली आहे आणि राज्याची सरासरी 3.89% या ठिकाणी आहे जी रेडी रेकनरमधील वाढ करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, 3 वर्षे रेडी रेकनरचे दर स्थिर होते. यंदा वाढ करण्यासाठी 2022 ते 2024 पर्यंतच्या दस्त नोंदणीची माहिती घेण्यात आली. आता बघा, रेडी रेकनरचे दर हे मागील झालेल्या व्यवहारावरूनच ठरतात हे आपण पाहिलेलं आहे. मागील झालेले व्यवहार म्हणजे मागील वर्षभरात कोणते कोणते व्यवहार झाले, त्याच्यात काय किमती ठरवण्यात आलेल्या होत्या, त्याला कसा प्रतिसाद होता, त्यानुसार रेडी रेकनरचे दर ठरवले जातात. आणि इथे काय सांगितलं की 2022 ते 24 पर्यंतच्या दस्त नोंदणीची माहिती घेण्यात आली, त्याची सरासरी लक्षात घेऊन वाढ प्रस्तावित करण्यात आली. गेल्या वेळेसपेक्षा ही वाढ तुलनेने कमीच आहे. रवींद्र बिनवडे, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, पुणे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की कोणत्या कोणत्या शहरामध्ये किती टक्के वाढ झालेली आहे, आपण शॉर्टमध्ये पाहूया, कारण सगळ्या शहराची माहिती देणं शक्य नाही आहे, पण जी काही माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे त्यानुसार आम्ही सांगतोय. तर या ठिकाणी पहा, ठाणे शहरासाठी 7.72% वाढ आहे. मीरा भाईंदर शहरासाठी 6.26% वाढ आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका 5.85% वाढ. नवी मुंबई 6.75% वाढ. उल्हासनगर 9% वाढ. सगळ्यात जास्त वाढ ही उल्हासनगरमध्ये दिसते, म्हणजे साधारणतः शहरी भागात पाहिलं तर उल्हासनगरला 9% वाढ आहे. भिवंडी निजामपूर 2.50 म्हणजे 2.5% वाढ, जी सगळ्यात कमी आहे, जी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. वसई विरार महापालिकेच्या हद्दीत पाहिलं तर 4.50% वाढ आहे. पनवेल महानगरपालिका 4.97% वाढ आहे. पुण्यामध्ये 4.16% वाढ आहे. पिंपरी चिंचवड 6.69% वाढ आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 5.70% वाढ आहे. कोल्हापूर महानगरपालिका 5.1% वाढ आहे. इचलकरंजी 4.46% वाढ आहे. सोलापूर 10.17, जे सगळ्यात जास्त आहे. ग्रामीण भागातील पाहिलं तर ग्रामीण भागातील सगळ्यात जास्त वाढ ही सोलापूरला आहे 10.17 आणि सगळ्यात कमी वाढ ही भिवंडीला आहे 2.50%. नाशिक 7.31% वाढ करण्यात आलेली आहे. मालेगाव 4.88% वाढ आहे. धुळे 5.7% वाढ आहे. जळगाव 5.81% वाढ आहे. अहिल्यानगर 5.41% वाढ. छत्रपती संभाजीनगर 3.53% वाढ. नांदेड वाघाळा महानगरपालिका हद्दीत 3.18% वाढ. लातूर 4.1% वाढ. परभणी महानगरपालिका 3.71% वाढ. जालना महानगरपालिका 4.1% वाढ. नागपूर 4.23% वाढ. नागपूर NMRDA म्हणजे नागपूर विकास प्राधिकरण जे आहे त्यांच्यामध्ये 6.7% वाढ. चंद्रपूर 2.20% वाढ आहे. चंद्रपूर म्हाडा अंतर्गत 7.30% वाढ आहे. अमरावती 8.3% वाढ आहे. अकोला 7.39% वाढ करण्यात आलेली आहे. असे रेडी रेकनरचे दर हे मागील 3 वर्षामध्ये या महत्त्वाच्या शहरामध्ये करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जो काही आता 31 मार्च गेलेला आहे, म्हणजे आर्थिक वर्ष संपले, त्याच्यापूर्वी अनेक जणांनी आपापल्या मालमत्तांची नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. stampduty आणि रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. कारण आता दर वाढणार असल्यामुळं मागील 2 ते 3 दिवसामध्ये जे काही नोंदणी कार्यालय आहे, जे काही सब रजिस्टर ऑफिस आहेत, त्या ऑफिसेसमध्ये भल्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून आलेलं आहे. आता नेमका मित्रांनो पुढील भागात आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी ही जी काही दरवाढ झालेली आहे त्याचा थेट परिणाम ग्राहकावरती काय होणार आहे, म्हणजे मालमत्तांचे भाव तर वाढतीलच, पण नेमका तुमच्या मनात प्रश्न असेल की सर stampduty किती टक्के वाढू शकते, इतर रजिस्ट्रेशन चार्जेस किती टक्के वाढू शकतात, इतर कुठले कुठले चार्जेस वाढू शकतात. जसं की आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जे काही पूर्वीचे रेट होते तर राज्यामध्ये readyrecknor दरामध्ये याआधी 2022-23मध्ये वाढ करण्यात आली होती. त्यावेळी मुंबईत 2.34%, पुण्यात 5.36%, कोकणात 6.41%, नाशिकमध्ये 5.97% वाढ झाली होती. त्यानंतर सलग 2 वर्षे ही वाढ झालेली होती. पण आता मुंबईकरावरती मात्र जास्त बोजा पडू शकतो. सध्या मुंबईकरांच्या घरांच्या खरेदीसाठी 5% मुद्रांक शुल्क आहे, तसा तो 6% आहे म्हणा, पण लेडीज जर वगळलं तर 5% आहे. मेट्रो दर 1% आहे, मेट्रो सेस 1% आहे आणि 1% नोंदणी शुल्क भरावं लागतं किंवा 30,000 रुपये नोंदणी शुल्क भरावं लागतं. 1% नोंदणी शुल्क इथे दिलेलं आहे. आता readyrecknor दर वाढल्याने मुंबईकरांचे स्वप्न आणखी महाग होणार आहे. आता पुढील भागात आपण सविस्तररित्या जाणून घेऊया की नेमका कोणते कोणते चार्जेस किती प्रमाणात वाढू शकतात, रुपयामध्ये किती टक्के वाढू शकतात, stampduty काय असू शकते किंवा इतर काय चार्जेस वाढू शकतात, हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो RK property news या फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करा, RK property news या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करा, RK property news या व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे सगळ्याच लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते तुम्ही चॅनल जॉईन करा. RK property news WhatsApp channel आहे, ते तुम्ही जॉईन करा, जेणेकरून सगळी माहिती आपल्यापर्यंत, इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.